न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत अशी काही चर्चा झालेली नाही जरूर मी अमित भाईंची भेट घेतलेली होती कारण ते आपल्या मुंबईमध्ये आलेले होते वेगवेगळ्या गणेशाचं दर्शन घेण्याच्या निमित्तानं आलेले होते आणि आता बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत उदाहरणार्थ सध्या राज्यामध्ये कापूस प्रश्न सोयाबीन प्रश्न कांदा निर्यातबंदी ही आपल्याला ठेवायची निर्यातबंदी होऊन द्यायची म्हणजे निर्यातबंदी होऊन द्यायची नाही मध्ये कुठल्याही परिस्थितीत कांद्याला आता शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात ते ते, वेग ते ते मिळून कसे मिळतील ते पाहायचं आणि बरेच वर्ष एम एस पीचा दर ठरलेला नाही आहे चार ते पाच वेळेला एफ आर पी वाढली परंतु एम एस पीचा दर वाढला नाही ह्या सगळ्या वेगवेगळे प्रश्न होते ते प्रश्न मी माझ्यापरीनं त्यांना सांगितले आणि इतर पण काही चर्चा थोडी बहुत त्या ठिकाणी झाली पण जे हिंदू युची बातमी आहे त्या पेपरची त्या बातमी दादा कोटी आहे त्याच्यातोबत देखील तथ्य नाही असं काही नाही सगळं सगळं थपाय होणार नाही त्याच्यामध्ये सगळेजण बसून व्यवस्थितपणे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा ह्या महायुतीमधल्या कुठल्या कुठल्या घटक पक्षाला द्यायच्या हे त्या ठिकाणी ठरेल त्याच्यातलं बरच ठरलेलं आहे अजून थोडस काही राहिलेलं आहे ते थोडेच दिवसात आपल्याला समजेल ज्यावेळेस आमचं फायनल ठरेल ना त्यावेळेस मग मी तुम्हाला सांगेल कोणाशी किती सांगतात तुम्हाला था। स्वतंत्र लढवलं जाणार असं सातत्याने सांगितलं ज्यांनी सांगितलं त्यांना विचारायला मी म्हणलं का कधी ठरवून करता मला काय माहिती आहे मी मा दुसऱ्यांच्या वेगवेगळ्या वेग सांगण्यावारी मी कशाला उत्तर द्यायचं कारण आहे मला तर तसं काहीच माहीत नाही आम्हाला तुमच्याकडनंच ह्या बातम्या ऐकायला मिळतात वाचायला मिळतात किंवा ह्यांनी असं ठरवलं तसं ठरवलं सध्या आमचं लक्ष ह्या योजना आम्ही ज्या दिलेल्या आहेत त्या लोकांच्यापर्यंत पोहोचवणं त्या योजनांचा फायदा महायुतीच्या सर्व घटक पक्षाकडनं कसा जास्तीत जास्त लाभार्थींना देता येईल तो प्रयत्न करणं नंतर गेल्या महायुतीचं सरकार आल्यापासून जे काही विकास आम्ही साध्य केलेला आहे त्या विकासाच्या संदर्भातली माहिती देणं आणि उद्याच्या काळामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आल्यानंतर पुढचा आमचा कार्यक्रम काय आहे ते लोकांना सांगणं हे आम्ही जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं सांगतोय किंवा गवर्नमेंटचे कार्यक्रम असले कधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्याच्यामध्ये पण सांगतो असं वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही सांगतो तुमचा फोटो केलाय भाजपनी फोटो बॅनर लावले गायब गायपे सीएम शिंदे त्यांना सांगितलं की माझा फोटो तिथं लावू नका माझे फारच फोटो सगळीकडे सुरू झालेत म्हणले जरा कमी करा अरे बहु दे ना बाबा ही लाडकी बहीण योजना महायुती सरकारनी आणलेली योजना आहे त्याच्यामुळे ही महायुती सरकारची योजना बनल्यावर वेगवेगळे घटक पक्ष आपल्यापर्यंत पण मांडण्याचा प्रयत्न करणार आणि आम्ही महायुती म्हणून आम्ही पण सगळे मांडण्याचा प्रयत्न का कारण आवड ठरलेली नाहीत मध्ये तुम्ही जे काही पे टी व्हीला किंवा पेपरला मी इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाला बघितलं त्याच्यात कुठलंही दाव ठरलेलं नाही मलाच आपलं ऐकायला मिळालं वाचायला मिळालं आमची त्याच्यात न झाली तुमच्या रुपाली म्हटलं मी तुम्हाला हे बाकीची चर्चा बाकीची चर्चा होण्याचं कारणच नाही ना जर नावच ठरलेली नाही जी बातमी होती ती बातमी चुकीच्या पद्धतीने पसरवली गेलेली होती त्याच्यावर त्याच्यात पुन्हा पुन्हा चर्चा करण्याचं कारण बारामती मध्ये आज एक स्वाभिमान यात्रा सुरू होते योगेंद्र पवारांची त्यांनी काय असं का म्हटलं तुमचा आशीर्वाद घ्यायला येणार आहेत ते त्याच्यामध्ये तू ये बोबा माझा आशीर्वाद सगळ्यांना योगेंद्र पवारांना तुमचा आशीर्वाद असणार आहे का म्हणजे तुम्हाला सगळं माहिती आहे तुम्हाला ना काय होतं कुठले बाईक मिळत नाही की असं करतोय ह्याच्याबद्दल तुमचं काय त्याने असं सुरू कर मला काय घेणे देणे जो तो आपापल्या परीने आपली संघटना वाढवण्याचा प्रयत्न आपला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न आम्ही महायुती वाढवण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या परीनं करतो समोरचे लोक त्यांच्यापर्यंत प्रयत्न करतात अजून एक तिसरी आघाडी पुढे आलेली आहे ते एक तिसरी आघाडी अजून चौथी आघाडी पण येण्याची शक्यता नाकारता येत नाही कारण एम आय एमनी पण काही जागा जाहीर केल्यात अशी माझी माहिती आहे पाच सहा जागा त्या सात आठ जागा काही जाहीर केल्या आता काय झालेलं आहे सगळ्यांनाच आमदार आहे हो तरुणांना वाटतं की माझी पहिली संधी दबडता कामा वयस्कर लोकांना वाटते ही आपली शेवटची संधी आहे आणि मधले म्हणतात आम्ही किती दिवस मुंबईत नुसतं लोमखळायचं असं ते सगळ्या वयोमानातल्या लोकांना वाटायला लागलेलं आहे अर्थात लोकशाहीमध्ये प्रत्येकाला वाट म्हणजे मनात येणं हे काही चुकीचं नाही तो त्याचा अधिकार आहे तो संविधानाने घटनेने दिलेला आहे शेवटी जनता जनार्दन सर्वस्व आहे त्यांना पाहिजे त्यांना ते निवडून देण्याचं काम करतील परंतु आम्ही आमच्या परीनं दिलेल्या योजना आणि केलेलं काम आणि उद्याच्या काळामध्ये करणारी कामं कारण आम्ही सतत केंद्र सरकारच्या पण संपर्कात आहोत त्यांच्याकडनं पण राज्याच्या हिताच्या गोष्टी ह्या आम्ही करून घेतोय त्याच्यातल्या काही झाल्यात आणि लवकरच ह्याच्याहीबद्दल तुम्हाला मी आत्ता जे काही पिकांची नावं घेतली कांदा असेल कापूस असेल सोयाबीन असेल ऊस असेल किंवा मधल्या काळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर काही भागात पाऊस पडला आणि पिकांचं जबर नुकसान झालं त्यांना पण जी काही भरपाई द्यायची असते एन डी आर एफकडनं एस डी आर एफकडनं मदत पुनर्वसन विभागाकडनं ती सगळी कामं आमची चाललेली आहेत आणि त्या पद्धतीनं अडचणीतल्या शेतकऱ्याला पण त्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून जे काही मदत दिली गेली पाहिजे ती देण्याच्या आम्ही सगळे जण अमित शहाच्या बैठकीत हे देखील झालं की, की पंचवीस ठिकाणी राज्यामध्ये मैत्रीपूर्वक लढत असावी कारण महायुतीतील वेगवेगळे पक्ष म्हणजे तिने दावा करतायत की आम्ही सुद्धा उदाहरण अमरावती इंदापूर म्हणजे तुमच्याकडून बी दावा होतोय तिकडून दावा होतो तुमच्याकडूनच ही माहिती मला ऐकायला मिळाली असं आमच्यात तरी काही चर्चा झाली त्याच्यामध्ये आमची चर्चाच झालेली नाही तर कशा करता आपण अंदाज व्यक्त करायचे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो पत्रकार मित्रांनो माझ्या बांधवांनो की मी ज्यावेळेस आमचं फायनल होईल त्यावेळेस मस्तपैकी प्रेस कॉन्फरन्स घेऊन प्रत्येक गोष्ट फार बारकाईनं सांगेन माझा असं मत आहे की ह्या मैत्रीपूर्ण लढतीला मैत्री का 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 काही अर्थ नसतो मग एका ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झाली मग शेजारी का नाही मग तिकडं का नाही मग तिकडं काय नाही काही त्याला बेस त्याचा बेस राहत नाही दोनशे ज्यावेळेस युती असते मागे पण आम्ही आघाडीमध्ये असायचो तेव्हा पण आम्ही कधी मैत्रीपूर्ण लढती केलेला नाही आणि महायुतीमध्ये दे देखील असं करू नये असं माझं वैयक्तिक मत आहे अर्थात सगळे मिळून अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेतील पण माझं मत मी तुम्हाला सांगितलं प्रत्येकाला कुणालाही भेटायला तुला कसं आज तुम्हाला भेटतो सीएम आलं की सीएमना भेटतो देवेंद्रजी आलं की त्यांना भेटतो सगळ्यांना भेटतो मी तसं त्यांनाही भेटा असं वाटतं म्हणून ते भेटतात त्याच्यात बिघडलं काय पण <णिरीणगेगे> त्याचा निर्णय काही जण वेगवेगळ्या पद्धतीनं लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका येतात त्यावेळेस काही जण असं इकडून तिकडं तिकडून इकडं असं जाण्याचा प्रयत्न करतात आणि त्या पद्धतीनं काही करत असतील तर मला माहीत नाही परंतु विलासनी तरी माझ्या कानावर तसं काही सांगितलेलं नाही तुमचं जे मी बोलून ते पुन्हा काय नाही विचार मला जे वाटतं ते मी बोलत असतो धन्यवाद माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका